नमस्कार मंडळी, Apli Parampara या आपल्या मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. संक्रांती स्पेशल नवरीचे उखाणे या व्हिडिओला जो तुम्ही प्रतिसाद दिलाय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि यासाठीच आजच्या व्हिडिओत आपण अजून नवीन संक्रांती स्पेशल नवरीचे उखाणे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला तर सुरू करूयात संक्रांती स्पेशल नवरीचे उखाणे. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून. रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची नि माझी जोडी. नेहमी खुश राहो रावांची नि माझी जोडी. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचं नाव घेते सुखसमृद्धी येऊ दे आमच्या संसारात. रावांचं नाव घेते सुखसमृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. रावांचं नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. तिळाची माया गुळाची गोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेवो रावांची नि माझी जोडी. परमेश्वर सुखी ठेवो रावांची नि माझी जोडी.
गुळान येतो लाडूला गोडवा, गुळान येतो लाडूला गोडवा, रावांचं नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. रावांचं नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचं वाण. रावांच्या नावानं घेते सौभाग्याचं वाण. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा, नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा, रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्माचा. रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्मांचा. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, रावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. रावांसोबत रोजच साजरा होतो माझा पाडवा. सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवलं, सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवलं, रावांचं नाव घ्यायला मैत्रिणींनी अडवलं. रावांचं नाव घ्यायला मैत्रिणींनी अडवलं. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचं आहे कारण. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचं आहे कारण. असंख्य तारे नभात पहावेत निरखून, असंख्य तारे नभात पहावेत निरखून, रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. रावांसारखे पती वडिलांनी दिले पारखून. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचं नाव घेते रावांना लवकर बोलवा. रावांचं नाव घेते रावांना लवकर बोलवा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचं प्रेम लाख रुपये तोळा. रावांचं प्रेम लाख रुपये तोळा. गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांतीचा पहिला सण करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. रावांचा स्वभाव आहे फारच लाजरा. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. ज्योत दिव्याची मंद तेवते देवापाशी, ज्योत दिव्याची मंद तेवते दिवापाशी, ज्योत दिव्याची मंद तेवते देवापाशी, ज्योत दिव्याची मंद तेवते देवापाशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते खास मकर संक्रांतीसाठी. रावांचं नाव घेते खास मकर संक्रांतीसाठी. काळ्या साडीला चांदीचा साज, काळ्या साडीला चांदीचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. वणीच्या गडावर आहे सप्तशृंगी आईचा वास, वणीच्या गडावर आहे सप्तशृंगी आईचा वास, रावांना भरवते मी तिळगुळाचा घास. रावांना भरवते मी तिळगुळाचा घास. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. रावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळाच्या देवघेवीनं दृढ प्रेमाचं जुळतं नातं, तिळगुळाच्या देवघेवीनं दृढ प्रेमाचं जुळतं नातं, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचं नाव घेते इकडे द्या लक्ष, रावांचं नाव घेते इकडे द्या लक्ष. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. माझ्या संसाराला नजर ना लागो कोणाची, माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तर हे होते संक्रांती स्पेशल नवरीचे उखाणे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन उखाण्यांच्या व्हिडिओसाठी Apli Parampara या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे हे उखाण्यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.